व्हिडिओचं टायटल तुम्ही वाचलं असेल आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल नेमकं तुम्ही कोणाबद्दल बोलताय. व्हिडिओचं टायटल काय आहे, तर या व्हिडिओचं टायटल आहे a good man in a bad team. आता तुम्ही म्हणत असाल हा गुड मॅन कोण आणि ती बॅड टीम कोण. मी बोलतोय हे लातूर लोकसभा मतदारसंघाबद्दल आणि त्यातील आलेल्या निकालाबद्दल. लातूर लोकसभा मतदारसंघाचे निकाल आपल्या हाती पडलेले आहेत. अद्याप final figure, authentic final figure आला नसला तरी डॉक्टर शिवाजी काळगे यांनी सुधाकर शृंगारे यांचा ऐंशी हजारपेक्षा अधिक मतांनी पराभव केलेला आहे आणि डॉक्टर काळगे हे नूतन खासदार असणार आहेत. सुधाकर शृंगारे हे माजी खासदार झालेले आहेत. सुधाकर शृंगारे हे भाजपच्या तिकिटावर दुसऱ्यांदा निवडणुकीच्या मैदानात होते आणि त्यांनी दोन हजार एकोणीसला तब्बल दोन लाख ऐंशी हजार मतांनी विजय मिळवला होता. तेच सुधाकर शृंगारे आज ऐंशी हजारापेक्षा अधिक मतांनी पडलेले आहेत. नेमकं पाच वर्षात काय घडलं किंवा या निवडणुकीत काय घडलं ज्यामुळे सुधाकर शृंगारे यांना पराभव स्वीकारावा लागला, त्याविषयी आपण व्हिडिओत बोलणार आहोत. जसा मी उल्लेख केला की a good man in a bad team, Sudhakar Shrungare हे लातूरचे मागच्या पाच वर्ष खासदार राहिलेले आहेत. सुधाकर शृंगारे यांची कारकीर्द कशासाठी लक्षात ठेवली जावो न अथवा न जावो, परंतु Sudhakar Shrungare is a gentleman person, हा खूप चांगला माणूस होता, म्हणून ही पाच वर्ष नक्कीच लातूरकर लक्षात ठेवतील. सुधाकर शृंगारे यांच्या दफ्तरी, यांच्या कार्यालयात कुठलाही माणूस गेला सहजपणे कुठलाही माणूस पोहोचू शकायचा, पोहोचल्यानंतर आपल्या आपलं म्हणणं मांडू शकायचा आणि सुधाकर शृंगारे यांच्याकडनं काही ना काही घेऊन यायचा. ही सुधाकर शृंगारे यांच्या पाच वर्षाच्या काळातला लौकिक. यामध्ये सामान्य जनता असेल, आम्ही पत्रकार मंडळी असेल, कोणीही असो, सुधाकर शृंगारे यांनी कधीच कोणाला नाराज केलं नाही. परंतु सुधाकर शृंगारे यांचा हा चांगुलपणा या निवडणुकीमध्ये त्यांच्या फायद्याचा ठरला नाही. निवडणूक फक्त एक एकट्याच्या करिश्म्यावर जिंकली जात नसते. निवडणूक म्हणजे हा टीमवर्कचं काम आहे. सुधाकर शृंगारे ज्या टीममध्ये होते त्या टीमकडनं सुधाकर शृंग शृंगारे यांना म्हणावा तितका प्रतिसाद मिळाला नाही, म्हणावा तितका बॅकअप मिळाला नाही. त्यामुळे सुधाकर शृंगारे यांना या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना करावा लागला. हे अगदी स्पष्टपणे दिसतंय आणि लातूरमध्ये अगदी टपरीवर चौका चौकामध्ये यावर बोललं जातंय. प्रचाराचा शेवटचा टप्पा संपला, त्याच दरम्यान ही बोलत्या प्रमाणात हे बोललं जात होतं आणि त्या बोलण्यातलं तथ्य आज निकालानंतर जवळपास अगदी स्पष्ट झालेलं आहे. सुधाकर शृंगारे यांच्यापूर्वी अनेक खासदारांचा पत्रकार म्हणून माझा व्यक्तिगत संबंध आलेला आहे, परंतु सुधाकर शृंगारे आणि मागचे सर्व खासदार यांच्यात माणूस म्हणूनही कुठेच कम्पेअर होत नाही. सुधाकर शृंगारे असे एकमेव खासदार आहेत ज्यांनी खिशातले पैसे घालून लोकांचे कामं केलेली आहेत. याची ग्वाही लातूरकर तुम्हाला पदोपदी देताना आवडतील. परंतु सुधाकर शृंगारे यांची टीम, ज्या पद्धतीनं मी उल्लेख केला, a bad team in a good man, अशी सुधाकर शृंगारे यांची अवस्था झालेली आहे. सुधाकर शृंगारे यांची टीम फारच वाईट होती, याविषयी लातूरमध्ये गल्लीबोळात बोललं जात आहे. मी तुम्हाला म्हणालोच, याविषयी आमचे एक पत्रकार मित्र जावेद शेख यांनी त्यांच्या आघाडीच्या बातमी मागची बातमी या वृत्तपत्रात धडधडीत असे लेख लिहिलेले आहेत. प्रचाराच्या काळात भाजपची नेते, स्थानिक भाजप आणि भाजपच्या मित्रमंडळीकडनं सुधाकर शृंगारे यांच्यासोबत कशा प्रकारचा व्यवहार करण्यात आला याविषयी त्यांनी अतिशय परखडपणे लिहिलेलं आहे. सुधाकर शृंगारे यांना ज्यावेळेस उमेदवारी डिक्लेअर झाली त्या उमेदवारीच्या पहिल्या पंधरवाड्यात सुधाकर शृंगारे अगदी एकट्याने मतदारसंघात फिरायचे, म्हणजे अकेला आया हूं अकेला चलूंगा ह्या प्रकारची त्यांची अवस्था होती. पंधरा दिवसानंतर काही राजकीय समीकरणं बदलली, काही हालचाली भाजपाच्या गोटात झाला आणि त्यानंतर भाजप आणि लातूर जिल्ह्याची भाजप सुधाकर शृंगारे यांच्यासोबत जुडली. ती खरंच जुडली का हा प्रश्न मात्र संशोधनाचा आहे. आज निवडणुकीचा निकाल आलेला आहे आणि त्याचं उत्तरही तुम्हाला मिळालेलं असेल. लातूरची स्थानिक भाजप असेल किंवा राज्याची भाजप असेल यांची सुधाकर शृंगारे यांना म्हणावी तितकी मदत पोहोचलेली नाहीये. सुधाकर शृंगारे यांच्या प्रचाराची कमान ज्यांच्या हातात होती ते संभाजीराव पाटील यांच्याबद्दल सुधाकर शृंगारे यांचं पण खाजगीत मत काय ते सगळ्या पत्रकारांना आणि लातूरकरांना ठाऊकच आहे. ज्या प्रकारे यंत्रणा जिल्ह्याभरात काम करायला पाहिजे होती त्या यंत्रणा भाजपच्या काम केलेल्या नाहीयेत, त्यामुळेही सुधाकर शृंगारे यांना मोठा फटका बसलेला आहे. शेवटच्या दोन दिवसात तर भाजपचं अस्तित्व जवळपास जिल्ह्यात कुठंच दिसलं नाही, त्यामुळेही शिवाजी त्यामुळेही शिवाजी काळगे यांनी प्रचारात मोठ्या प्रमाणात आघाडी घेतली. या सगळ्याचा परिपाक असा झाला, परिणाम असा झाला की शिवाजी काळगे अगदी सहजपणे सुधाकर शृंगारे यांच्यावर भारी ठरले. भाजपचे अगदी मोजके नेते प्रचारात सक्रिय दिसले, बाकी सगळ्या नेत्यांनी कोणाचा प्रचार केला त्यांनाच ठाऊक. छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या कार्यक्रमाला जाऊन मोठ्या मोठ्या पोस्ट शेअर करणाऱ्या भाजपच्या सोशल मीडिया वीर कार्यकर्त्यांनीही भाजप निवडणुकीच्या काळामध्ये सुधाकर शृंगारे यांच्यापासून बनवलेली दुरी तुम्ही सहजपणे त्यांच्या फेसबुक वॉल, त्यांच्या सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म तपासले तर तुमच्या लक्षात येईल. म्हणून मी म्हणतोय की Sudhakar Shrungare a good man in a bad team. Latur Loksabha मतदारसंघामध्ये सहा विधानसभा क्षेत्रांचा समावेश होतो. या सहापैकी चार विधानसभा क्षेत्रांमध्ये महायुतीचं प्राबल्य, महायुतीचे आमदार. त्यातला एक जो मतदारसंघ येतो तो नांदेड जिल्ह्यातला येतो, तो जरी आपण मतदारसंघ सोडला तरी उरलेल्या तीन मतदारसंघामध्ये महायुतीचं प्राबल्य होतं, महायुतीचे आमदार होते. विद्यमान डेटा जर मतदानाचा पाहिला तर उदगीर एक मतदारसंघ सोडला तर इतर दोन्ही मतदारसंघामधनं निलंगा मतदारसंघ असेल किंवा अहमदपूर मतदारसंघ असेल, या दोन्ही मतदारसंघातलं भाजपला मोठ्या प्रमाणात अपयशाला सामोरे जावं लागलेलं आहे. महायुतीचे तीन आमदार, एक विधान परिषदेचे असे चार आमदार, त्यातले एकाकडे महायुतीच्या मंत्र्याकडं आमदाराकडे असणारं मंत्रीपद, हे सगळं असताना सुधाकर शृंगारे यांना मतदानात रूपांतर होऊ शकलं नाही. त्याच्या मागची कारणं, प्रचाराचा तो काळ तुम्ही आठवला तर तुमच्या सहज लक्षात येईल. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फटका भाजपला बसणार होता का? तो बसणार होता, शंभर टक्के तो बसलेलाच आहे, परंतु डॅमेज कंट्रोल करता आला असतं, तेही भाजपच्या नेत्यांकडनं झालेलं दिसलं नाही.
रमेशप्पा कराड आजारी असल्यामुळं प्रचाराच्या मैदानात कुठेच दिसले नाही. त्यांच्या जागी त्यांचे चिरंजीव ऋषिकेश कराड कुठे कुठे दिसले, परंतु ज्या ताकदीने ते दिसायला पाहिजे होते, ज्या जी त्यांची ताकद आहे, जी स्ट्रेंथ आहे, ती स्ट्रेंथ वापरलेली निदान आम्हाला तरी दिसली नाही. ज्यांना दिसली असेल त्यांना दिसली असेल. त्यांच्या व्यतिरिक्त संभाजीराव पाटील यांच्याबद्दल तर सामान्य जनता आणि लातूरकर जिल्ह्यातील मतदार काय बोलतो हे सगळ्यांना ठाऊकच आहे. बाबासाहेब पाटील हे महायुतीचे दुसरे एक आमदार आहेत जे अहमदपूर विधानसभा मतदारसंघातनं येतात. त्यांच्या मतदारसंघात ते कुठे ॲक्टिव्ह होते या प्रश्नाचं उत्तर ही तुम्हाला सहज त्या प्रचाराचा काळ पाहिला तर तुमच्या सहज लक्षात येईल. त्यासोबतच भाजपची शहर कार्यकारिणीमधले मोजकीच लोकं तुम्हाला आघाडीवर दिसली, उर्वरित सगळी लोकं तुम्हाला परत एकदा गायब दिसली. लातूर महानगरपालिका असेल किंवा इतर मतदारसंघातील नगरपालिका असतील, इथं असणाऱ्या नगरसेवकांची संख्या किती आणि प्रचारात ॲक्टिव्ह असणाऱ्या नगरसेवकांची संख्या किती ह्याचा जरी तुम्ही आकडा काढला तर मी काय म्हणतोय हे तुम्हाला सहज लक्षात येईल. मी फक्त हे नगरपंचायत नगरपालिकांबद्दल बोलतोय, ग्रामपंचायतीची अवस्था तेच आहे. बाकी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये भाजपचं प्रतिनिधित्व आहे त्या सगळीकडचा तुम्ही डेटा स्वतः अभ्यास केला तरी लक्षात येईल की माझ्या म्हणण्यात तुम्हाला तथ्य नक्कीच दिसेल. यामुळं मी म्हणतोय की या निवडणुकींच्या निकालावरून अगदी हे स्पष्ट होत आहे की भाजपमध्ये असणारी एकसूत्रिता फक्त ती कागदावरच आहे, ग्राउंडवरती एकसूत्रिता दिसली नाही, एक जिन्सीपणा दिसला नाही, त्याचा फटका सुधाकर शृंगारेंना बसलेला आहे. पर्यायानं मोदींची एक शीट चारशे पारचा एक दावा तो खोटा ठरलेला आहे. येत्या काही काळात विधानसभेच्या निवडणुकांना राज्य सामोरे जाणार आहे आणि या निवडणुकीचा परिणाम त्या निवडणुकांवर नक्कीच होणार आहे. त्यामुळं येत्या काळात भाजप कशा पद्धतीनं या निवडणुकीला सामोरे जात आहे या प्रश्नाचं उत्तर पाहणं अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु या निमित्ताने सुधाकर शृंगारे यांच्यासारखा एक चांगला पॉलिटिशियन राजकारणातून बाहेर पडला, तो कायमचाच पडला का हे येत्या काळात कळेल. असेच वेगवेगळे विषय घेऊन आपण भेटत राहणार आहोत. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.